नमस्कार, Humas kitchen marathi तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवायची हरभऱ्याची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीनं. तर हरभऱ्याची भाजीची रेसिपी आहे आज. आणि ही बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी. आता मार्केटमध्ये भरपूर अशी हरभऱ्याची ओली भाजी, सुकलेली नाही तर सुकलेली पाल्याची पण भाजी करतात, ती जरा वेगळ्या पद्धतीनं. आणि ही ओल्या जो पाला असतो कोवळा, त्या हरभऱ्याची आपण ती भाजी करणार आहे, ती वेगळ्या पद्धतीनं. तर वेगळी पद्धत काय, तर आपण ही सोडे घालून करणार आहोत. सोडे म्हणजे बोंबील सोडे वगैरे असतात ना, ते सोडे. तर इथे घेतली मी ही भाजी, तर ही आपल्या शेतातली आहे, त्यामुळे ही मोजून वगैरे काही घेतली नाही, अशीच घेतली. आणि तिला मी धुवून घेतली स्वच्छ. आणि धुवायच्या पण आधी तिला असं झाडायचंय बघा. असं झाडायचं म्हणजे काय होतं, असं झटकलं की त्याच्यामध्ये बारीक आळ्या वेळा असतील तर त्या निघून जातात, तर त्या खाली राहतात आणि वरची वरची भाजी घ्यायची असते आपण. आणि नंतर ना तिला एक पाण्याने धुवायची. पर ही भाजी बिन धुता करतात खरं म्हणजे, कारण त्याची आंब असते ना ती काढायची नसते, आंबट पण असतं बघा भाजीला, तर त्यांनी भाजी छान लागते. पण आता आपण काय करतो, भाजीवरती रसायने वगैरे मारलेली असतात औषधं, तर त्यामुळे ती धुवावीच लागते. त्यामुळे धुतली मी त्याला आणि कापून पण घेतलेली बघा, कापून घेतली आहे. थोडीशी कापून घ्यायची, नाही तर खाताना मग ती घशामध्ये अडकल्यासारखी होते बघा. तर ही भाजी आहे आणि भाजीमध्ये घालायचंय हा सोडा. तर ही आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे, त्यांनी आम्हाला शिकवलेली आणि खरंच खूप आवडली होती आम्हाला, आम्ही अशीच करतो आता. तर हे सोडे आहेत बघा, सोडे तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, थोडेसे घेतले तरी चालणार. हे बघा, कांदा घेतला एक छोटासा मी कापून, लसणाच्या पाकळ्या आहेत एक 7-8 ठेचून घेतलेले आहेत. याशिवाय आपल्याला ही हिरव्या मिरचीमध्ये करायची, हिरव्या मिरची म्हणजे हिरव्या मिरचीची चटणी जी आपण करून ठेवतो, स्टोअर करून ठेवतो, याची रेसिपी बघा आपल्या चॅनलवरती टाकलेली, ती बघा नक्की. तर ही हिरवी मिरची चटणी किंवा ठेचा हा एक लागणार आहे. चला सुरुवात करूया लागली. कढई ठेवली बघा मी, कढईमध्ये घालूया तेल. एक चमचाभर तेल घातलंय मी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. तेल गरम होते तर त्याच्यात एक सांगते तुम्हाला की हे सोडे जे आहेत ते आपल्याला अर्धा तास आधी भिजायला घालायचे पाण्यामध्ये, म्हणजे ते चांगले मऊ होतात, नाहीतर सोडे शिजत नाहीत मग भाजीमध्ये. जरी सोड्याची चटणी सोड्याची कालवण वगैरे करायचं असेल तर ही सोडा हा अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला घालायचा. तर अर्धा तास आधी सोडा पाण्यामध्ये भिजायला घालायचा, त्यानंतर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवायचा, नंतरच तो भाजीसाठी वापरायचा. चला तेल गरम झालेलं आहे बघा, हे बघा कांदा घालूया पहिल्यांदा.
तेल गरम झाल्यानंतर गॅस मी बारीक केलाय. आता ह्या कांद्याबरोबर आपल्याला सोडे तळून घ्यायचे. हे बघा, सोडे पण घालायचे याच्यामध्ये. थोडासा गॅस मोठा करूया, मीडियम गॅसवरती हे सगळं सोडे कांदा वगैरे चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया. लसूण पण घालूया आपण याच्यामध्ये. लसूण पण आहे तो चांगला लाल होईल. 2 मिनिटं चांगलं परतून घेऊया. सोडे पण चांगले तळले की ना मग त्याचा वास येत नाही घालायला. सोडे आणि कांदा चांगला जरासं तळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालूया हिरवी मिरचीची चटणी. आता याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची कापून पण घालू शकता, काय हरकत नाही. तर नाही म्हटल्यावर कापून घालायची नाही हिरवी मिरची. आता किती तिखट पाहिजे तसं तुम्ही मिरची घालायची त्याच्यामध्ये, ती पण चांगली परतून घेऊया. तर ही भाजी करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. कोणाला सोडे आवडत नसेल तर बिन सोड्याची सुद्धा आपण करू शकतो. हीच प्रोसेस करायची. चला आता भाजी घालूया. भाजी कापून घ्या शक्यतो, नाहीतर ती मग उगाच अडकते बघा अशी घशामध्ये. तर कापून घ्यायची तिला, थोडी थोडी कापायची. मिक्स करून घेऊया आता सगळं, सोडे कांदा. अशी करून बघा एकदा, खूप आवडेल बघा तुम्हाला. मीठ घालायचं आपल्याला, मीठ घालून घेऊया. भाजी शिजून कमी होते त्यामुळे मीठ तर घालताना जरा बेताना घालायचं पाहिजे. तर भाजी शिजत आल्यानंतर तुम्ही मीठ घातलं तरी चालणार. मला अंदाज आहे त्यामुळे मी घातलेली. आता ही भाजी जी आहे ती आपली एकदम ताजी नाही, त्याला काल सकाळी आणली होती आणि दिवसभर ती राहिलेली आहे, त्यामुळे त्याला जास्त पाणी नाही सुटणार. ताजी ताजी भाजी आपण केली की ते अंगच पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये शिजवली ना तर भाजी छान होते बघा. आता आपण घातलंय मीठ ह्याच्यामध्ये, पण जास्त पाणी सुटणार नाही असं वाटतंय मला, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालू याच्यामध्ये. भाजी बघा कमी झाली, याच्यानंतर तुम्ही मीठ घातलं तरी चालणार. थोडंसं पाणी घातलं मी, कारण भाजी थोडीशी अगोदर आणलेली आपली ना.
हे बघा भाजी आपली कमी झालेली आहे. हे अंदाज घेऊन मग मीठ घालायचं. थोडंसं मी झाकण ठेवते, 1-2 मिनिटं शिजू देऊया. तर भाजी जराशी आपण हलवून घेऊया अशी. सोडे घालून एकदा करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. पाणी आहे त्याच्यामध्ये, आणखी एक वाफ येऊ देऊया. चला 2 मिनिटं झालेली आहेत. आणि बघा भाजी आपली छान शिजलेली आहे. आता आपण काय करायचं, थोडंसं तेल वरतून घालायचं. थोडंसं कुठल्याही भाजीवरती ना भाजी शिजली की वरतून थोडंसं तेल घालायचं, छोटा चमचा. छान लागते बघा भाजी नंतर. थोडंसं तेल वरून घातलं, 1 मिनिटभर त्याला असं परतून घ्यायचं. आणि ही भाजी खायची भाकरी बरोबर ज्वारीच्या, ही मस्त लागते ना बघा, मस्त लागते भाजी. चला तर भाजी झालेली आपली तयार, काढून घेऊया. तर बघा भाजी झालेली आहे तयार. मस्त असा सुगंध सुटलेला आहे हरभऱ्याच्या भाजीचा आणि सोड्यांचा सुद्धा. आता जे खात नाहीत त्यांना ते नाही आवडणार, तर त्यांनी ह्याच प्रकारे करायची, फक्त सोडे घालायचे नाही आणि शेंगदाण्याचं कूट घालायचे वरून, मस्त होते बघा. हीच प्रोसेस करायची, किती छान झाली बघा मस्त अशी ज्वारीची भाकरी. आता ज्वारीची भाकरी करणार आहे मी, अजून केलेली नाही, त्यामुळे मी अशीच भाजी दाखवते तुम्हाला. तर बघा किती छान झालेली आहे. ज्वारीच्या भाकरी बरोबर खाऊन बघा, करा, खाऊन बघा आणि नंतर कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली आणि तुम्हाला आवडली का ते. तर हे सोडे घालून केलेली हरभऱ्याची भाजी, माझ्या सासूबाईंची रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. मस्त झाली बघा, किती छान झालेली मस्त. शिजून थोडीच होती भाजी, त्यामुळं मीठ वगैरे घालताना ना भाजी शिजल्या, ज्यांना अंदाज नाही त्यांनी शिजल्यानंतर थोडी भाजी बसल्यानंतर मीठ घालायचं. तर रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून टाका, सगळ्यांनी लाईक करा पहिल्यांदा, आणि चॅनलवरती जे जे नवीन आहेत त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर आपल्या रेसिपी ज्या आहेत त्या शेअर करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपीवर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा की रेसिपी कशा वाटतात, आवडतात का, कुठल्या रेसिपी पाहिजेत तुम्हाला आणखी नवीन, ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता.